आपले सरकार केंद्राची शुल्क दरवाढ सरकारने अचानकपणे वाढवलेले आहे. हे दरवाढ कमी करण्यात यावे, हे दरवाढ पु- पूर्ववत करावेत अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. पूर्वी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तेहतीस रुपये आकारले जात होते, ते आता दुपटीने म्हणजेच एकोणसत्तर रुपये आकारले जाणार आहेत. नॉन क्रिमिनल व जात प्रमाणपत्रासाठी पूर्वी सत्तावन्न रुपये आकारले जात होते, आता दुपटीने म्हणजेच एकशे अठ्ठावीस रुपये आकारले जाणार आहेत. ही दरवाढ सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्याला, शेतकऱ्याला परवडणारी नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीनशेपेक्षा अधिक आपले सरकार केंद्र आहेत. या जिल्ह्यात अशी या केंद्रामध्ये स- सर्व प्रकारची दाखले बनवले जातात आणि सर्व दाखल्यांसाठी आता हा दर दुपटीने वाढवलेले आहेत. सध्या बारावीचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेसाठी अनेक दाखल्यासाठी विविध विभागामध्ये फिरत आहेत. या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना व या आमच्या आदिवासी भागातील आदिवासी अ, पालकांना हा जो दरवाढ आहे हा परवडणारा नाही आहे. म्हणून ही दरवाढ तत्काळ थांबवण्यात यावी, दरवाढ जी झालेली आहे ती पूर्ववत करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.